हॉटेलमध्ये मांसाहारावर ताव मारून बिल मागितल्यावर वेटरला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तसंच दरमहा दहा हजाराची खंडणी मागणाऱ्या अभय मोरे उर्फ आडग्या, शाम जाधव, नागेश वाघमारे या खंडणीखोरांना शाहूपुरी पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयानं चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur आत फुकट खाणाऱ्यांची संख्या कमी नाहीये. हॉटेलमध्ये जाऊन भरपेट खायचं, बिल मागितल्यानंतर मात्र मी कोण आहे ओळखतोस की नाही अशी दादागिरीची भाषा वापरत बिल बुडवणाऱ्या भुरट्या दादांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. असाच प्रकार एकवीस मार्च रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील एका हॉटेलमध्ये घडला. स्वतःला डॉन समजणाऱ्या अभय मोरे उर्फ आडग्या तसंच त्याचे साथीदार शाम जाधव, नागेश वाघमारे या तिघांनी दुपारीच या हॉटेलमध्ये जेवण केलं. त्यानंतर वेटरनं एक हजार चारशे पन्नास रुपये बिल भरायला सांगितल्यावर त्या तिघांनी त्याला शिवीगाळ करत बिल मागितलं तर ठार मारण्याची धमकी दिली. तसंच हॉटेल सुरू ठेवायचं असल्यास दरमहा दहा हजार रुपये खंडणी द्यावी लागेल असं सांगून हे तिघेजण बिल बुडवून निघून गेले. त्यानंतर हॉटेल मालकानं थेट शाहूपुरी पोलीस स्टेशन गाठून या तिघांविरोधात तक्रार दिली. रात्री पोलिसांनी या तिघांना अटक करत खाक्या दाखवला. आज त्यांना न्यायालयानं चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.